महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची घडामोड घडताना दिसत आहे. शेवटी मराठी माणसांचा विजय झाला, मराठी भाषा जिंकली, हिंदी भाषा हरली आणि याच एकजुटीची ताकद ही काय आहे ती संपूर्ण सरकारनेही बघितलेली आहे. इतकंच नव्हे तर देशभरामध्ये याच निघणाऱ्या मोर्चाची जोरदार चर्चा झाली. याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाने सर्वतोपरी प्रयत्न केले मोर्चा हाणून पाडण्याचा, मात्र सरकारला ठाकरे ब्रँड काय आहे हे कळून चुकलेलं आहे. अशातच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी आणि नवीन राजकीय समीकरण घडायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरेचं एक वाक्य आणि अख्खा महाराष्ट्र देशभर त्याच वाक्याची चर्चा जोरदार होताना दिसत आहे. नक्की उद्धव ठाकरे काय म्हटले आहेत ते आपण याच बातमीमध्ये बघणार आहोत. काल सरकारने GR रद्द केला, पत्रकार परिषद झाली आणि यामध्ये सरकारने तो काढलेला GR मागे घेतला असल्याचं घोषणा केली. यानंतर ठाकरेंनी विजय रॅली होणार, मराठी माणसांचा विजय झालेला आहे आणि ही रॅली मोर्चाऐवजी रॅली निघणार, सभा होणार असं घोषणा केली. त्यानंतर राज ठाकरे यांनीही पत्रकार परिषद घेतली आणि त्याचबरोबर ती संजय राऊतांचा फोन आल्याचं देखील त्यांनी सांगितलं आणि जी रॅली होती ही विजय सभा आता होणार म्हणजे होणार असं राज ठाकरे यांनीही ठणकावून सांगितलं. त्यापूर्वी ज्या वाक्याची चर्चा होती ते वाक्य म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या काल पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्नांना ठाकरेंनी उत्तर दिली. या प्रश्नाचं उत्तर देत असतानाच त्यांनी सांगितलं की जी एकजूट आहे आमच्या भावांची, जी एकजूट आहे मराठी माणसाची, ती यापुढेही कायम राहायला पाहिजे. संकट आल्यानंतर मराठी माणूस एकत्र यायला नको, अशी संकटच येऊ नये म्हणून आपली ताकद यापुढेही अशीच दिसली पाहिजे. याचा सरळ सरळ अर्थ शिंदे गट, शिंदे सेना, त्याचबरोबर भाजप आणि सरकार कितीही प्रयत्न केले, मोर्चा रद्द व्हावा म्हणून GR रद्द केला, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून हे अगोदरच घडामोडी घडवल्या, मात्र तरी ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. दोन्ही भावांचा हा विजयी सभा मेळावा हा 5 तारखेला मुंबईमध्ये पार पडणार आहे आणि या दोन भावांच्या ज्या वाक्याची ताळमेळ रचना आहे याचीच चर्चा संपूर्ण देशात आणि भारतीय जनता पक्षाच्या गोटामध्ये सुरू आहे. तर शिंदे गटासाठी ही धोक्याची घंटा आपल्याला दिसून येते. आपल्याला याबाबत काय वाटतं, सर्वाधिक फटका कोणाला बसणार, शिंदे की भाजप? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.